चला तर मित्रांनो, बघूया पुढील प्रश्न. तर बघा, हा प्रश्न आला होता वर्धा चालक police bharti दोन हजार एकोणवीसला. प्रश्न कसा आहे बघा, ताशी साठ किमी सरासरी वेगाने जाणारी आगगाडी जर ताशी पंच्याहत्तर किमी वेगाने गेल्यास निर्धारित मुक्कामावरती अठ्ठेचाळीस मिनिटे लवकर पोहोचली, तर त्या गाडीने एकूण किती प्रवास केला? तर बघा काय नाही मित्र, एकदम सोपा प्रश्न आहे. काय करायचं, ताशी साठ किमी, पहिल्या गाडीचा वेग किती दिलेला आहे त्यांनी आपल्याला, हे बघा पहिल्या गाडीचा वेग दिलेला आहे त्यांनी आपल्याला साठ, दुसरा वेग किती दिलेला आहे पंच्याहत्तर, बरोबर, भागीला ह्या वेगांची वजाबाकी करायची, म्हणजे पंच्याहत्तरमधून साठ वजा करायचे. तर गुणीला किती मिनिटं लवकर गेली, किती मिनिटं उशिरा गेली, तर इथं आपल्याला माहिती आहे अठ्ठेचाळीस मिनिटे ती लवकर गेली. त्याच्या भागीला काय करायचं, साठ घ्यायचं, कारण की आपल्याला तासामध्ये कन्वर्ट करायचं आहे, बरोबर. मग आता हे साठ गुणीला पंच्याहत्तर भागीला पंधरामधून सॉरी पंच्याहत्तरमधून साठ गेले किती उरले पंधरा, गुणीला हे अठ्ठेचाळीस तशाला तशा घेतले आपण, हे साठ तशाला तसे खाली आले, बरोबर. आता यांची होईन आता वजाबाकी करून घ्यायची, म्हणजे यांना भाग देऊन टाकायचा. बघा ज्या ठिकाणी सारख्या त्या ठिकाणी ते कटणार, हे साठ कॅन्सल, हे साठ कॅन्सल, बरोबर. पंधरा एक पंधरा, पंधरा पाच पंच्याहत्तर, म्हणजे इथं उरले आता पाच गुणिला अठ्ठेचाळीस, म्हणजे पाच गुणिला अठ्ठेचाळीस, बरोबर. आता यांचा गुणाकार केला आपण, आठ पंच चाळीस, हातचे आले चार, पाच पाच चोक वीस आणि चार चोवीस, म्हणजे दोनशे चाळीस किलोमीटर ते एकूण अंतर. जर तुम्हाला हा प्रश्न समजला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.